DCCR, DPCR, DCPR एक पहिला एक DCPR पुण्याचा होता. त्यामध्ये यामध्ये DCPRमध्ये त्यांनी कुठलंही खाजगी दाखवलेलं आहे, पण प्रपोज DPमध्ये PMRDAच्या हे वनीकरण दाखवलं आहे, खाजगी वनीकरण. तर खाजगी वनीकरण जे DP मंजूर झाल्यावर, PMRDAचा जो DP plan आहे तो मंजूर झाल्यावर त्याच्या तरतुदी लागू होणार आहे. आता त्या ठिकाणी एवढंच आहे की फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे की आत्ता हे या ठिकाणी कुठलंही फॉरेस्ट नाही आहे, कुठलंही खाजगी फॉरेस्ट नाही आहे, पण पुढच्या काळामध्ये मात्र हा त्या ठिकाणी पडीत क्षेत्र असल्यामुळं आणि डोंगराळ भाग असल्यामुळं याला पुढच्या काळात त्यांनी प्रस्तावित केलं आहे वनीकरण.
काय चाललंय?
आणि त्यामुळं जर आपल्याकडे अधिकची माहिती असेल तर आपण इकडे वेगळी बैठक घेऊ. मी आपली वेगळी बैठक या विषयाला घ्यायला तयार आहे. पण काही तुमचं कन्फ्युजन असतील, काही फॉरेस्टवाल्या अधिकाऱ्यांना बोलू. लक्षवेधीमध्ये आज हे सांगता येणार नाही की DPRमध्ये काय घेतलं, DP प्लॅनमध्ये काय प्रपोज केलं. माझ्याकडे जी माहिती आहे ती हीच आहे की पहिल्या DPमध्ये फॉरेस्ट दाखवलं नाही, प्रपोज DPमध्ये त्यांनी खाजगी वनीकरण म्हटलेलं आहे. पण तरी जर माझ्याकडे जर काही चुकीची माहिती आली असेल तर मी या ठिकाणी पुन्हा बैठक घेतो. जो प्रलंबित विषय आहे की खाजगी वनीकरणाचा, तेवढ्यावर आपण स्वतंत्र बोलू. पण पहिल्या याच्यामध्ये आपण आमच्या जे या ठिकाणी 90,000 ब्रास अधिकची त्या ठिकाणी उत्खनन केलं आहे, यावर मात्र फौजदारी आणि महसुली अधिनियमाने सर्व कार्यवाही पूर्ण करू. ज्या अधिकाऱ्यांना आज आम्ही निलंबित केला आहे त्या सर्वांची 3 महिन्यामध्ये विभागीय चौकशी करू आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये आपण हा रिपोर्ट टेबलावर आपण पटलावर ठेवू.
बोलणं झालं का? उत्तर झालं ना?